हॅलो, नमस्कार माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं Anokhi Lifeमध्ये मनापासून हृदयापासून वगैरे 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 छान जबरदस्त स्वागत करायचं का, असं मी तुम्हाला प्रश्न विचारतो. तुम्ही जर हो म्हटलात तर स्वागत आहे. तर आता तुम्ही टॅग पाहिला असाल, म्हणजे तुम्हाला बॅचबद्दल माहिती पाहिजे असेल तर तीच इथं आपण पाहणार आहोत. म्हणजे आपण जी नवीन बॅच अनाऊन्स करणार आहोत त्याच्याबद्दल माहिती आज आपल्याला पाहायची आहे. ओके, थोडक्यामध्ये जर ज्यांना पाहिजे असेल तर Anokhi Lifeचं ॲप आहे आणि ती वेबसाईट पण आहे, तिथं जाऊन तुम्ही सगळी माहिती चेक करू शकता थोडक्यामध्ये. ओके, नो टाइमपास आहे ना. आता ज्यांना डिटेलमध्ये कसा कोर्स आहे वगैरे माहिती, काय क्लास चालतं, पी डी एफ नोट्स वगैरे काय मिळतात का वगैरे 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 वगैरे, हा तो भाग जो आहे तर जो ऐकायचा असेल तर सुरुवात करूया. Let's get started. असं असतं का काहीतरी ते, म्हणजे आपल्या मराठीमधून चला करूया सुरुवात. ओके, आता सुरुवात करत असताना म्हणजे हे तर हा लेक्चर रिव्हिजन प्रॅक्टिस हा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड प्रोग्राम आहे, है ना, लाईव्ह पण होतो. आणि याच्यामध्ये मग तीन तुम्ही म्हणू शकता की सब्जेक्ट आहेत, Marathi literature, ethics आणि essay, तिन्ही पण आपलं प्रिय माध्यम मराठी, माय माऊली मराठी. ठीक, तर हा कंप्लीट कोर्स आहे, हा शॉर्टकट काही असं वगैरे नाही कोर्स, हा पूर्ण कोर्स तुम्ही याच्यामध्ये म्हणू शकता. ओके, तर थोडक्यामध्ये आता जर बोलायचं झालं तर हे जे काय कोर्स आहे पहा, हा जो कोर्स तुम्ही जर विचारात घेतला, ह्याचा अगोदर बी भरपूरदा झालेले आहेत बॅचा, असं नाही की पहिलीच बॅच आहे, है ना, म्हणजे असं वाटू शकतं की पहिलीच बॅच आहे, नाही तसं नाही. तर आता थोडक्यात जर म्हणायचं झालं तर ही दोन्हीसाठी आहे, म्हणजे जे यू पी एस सी असतील एम पी एस सी असतील दोघांसाठी तुम्ही म्हणू शकता, है ना. आणि हे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. जे लाईव्हचा क्लास असतात ना ते साडेचार महिन्यामध्ये पूर्ण होतात, किती फोर पॉईंट फाईव्ह असं तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे, आणि मग त्याच्यानंतर पुढं तुम्ही त्याला साडेपाच महिने पाहू शकता, म्हणजे टोटल दहा महिने हा तुम्हाला इफेक्टिव्ह कालावधी म्हणू शकता. आणि माध्यम इंग्रजी तर नसणार नाही, हे हंड्रेड पर्सेंट असेल तुमच्याकडे. <laughs> तर आता ही जी बॅच आहे ना, मुख्यतः साहित्य मोठं आहे, हे मोठं आहे, तसं आहे, तर ते नाही, परीक्षात्मक दृष्टिकोनातून आपल्याला पाहायचं आहे, वेळात अभ्यास करून पूर्ण करणे हे आपलं उद्दिष्ट ह्याच्यामध्ये असतं. काय मिळतं? सगळं काही, है ना, सगळं काही हा असा आपण शब्द वापरतो, म्हणजे जे जे तुम्हाला आवश्यक आहे ते. मग त्याच्यामध्ये तुम्ही पी डी एफ बुक्स म्हणू शकता, नोट्स म्हणू शकता, आन्सर रायटिंग होते का, आन्सर रायटिंग पण होते, सराव परीक्षा होते का, सराव परीक्षा पण होते, आणखी काही संदर्भ वगैरे दिले जातात का, हो, चर्चा होते का, चर्चा होते, सगळं काही होतं असं तुम्ही म्हणू शकता. हां, अनावश्यक नाही, प्रत्येक गोष्टीचं सॅम्पल उत्तर द्या, हेच करा तेच करा, म्हणजे तुम्ही काय करणार मग, है ना. तुम्हाला जेवढं आवश्यक आहे है ना तेवढं, आणि तुमच्याकडून जेवढं करणं आवश्यक आहे तेवढं पण करून घेतलं जाईल. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा या पूर्ण म्हणजे कंप्लीट कोर्समध्ये होतो, है ना. हा शॉर्टकट कोर्स नाही, तसा आपला रिव्हिजन पण असतो, परंतु हा नाही आहे. ठीक आहे, तर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, तर याच्यामध्ये सगळं काही मिळतं असं तुमच्या म्हणजे भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर. ओके, आता तुम्ही म्हणसाल मग हे कुठं तुम्ही जॉईन करू शकता, तर जसं तुम्हाला म्हटलं की हे आपले जे अनोखी लाईफचं ॲप आहे तिथं जाऊन तुम्ही जॉईन करू शकता, है ना. लाईव्ह क्लासेस हे वेगळ्या पद्धतीने होतील, तुम्ही जॉईन केल्यास तुम्हाला सांगण्यात येतील. आणि मग याचा टाईम काय आहे, म्हणजे कधीपासून सुरू होणार आहे, एकवीस जुलै, तुम्ही पाहिलं असाल एकवीस जुलै है ना, तुम्हाला ते टॅग वगैरे दिसला असेल त्याच्यामध्ये एकवीस जुलै. आणि वेळ काय असेल क्लासची, साडेसात ते साडेनऊ, ठीक आहे. तर हा अडीच घंट्याचा हा एक लेक्चर त्याच्यामध्ये असेल, है ना. पाच दहा मिनिट तुम्हाला मध्ये है ना वगैरे छोटं मोठं काम करण्यासाठी दिले जातील, मग त्याला तुम्ही वेगळ्या वेगळ्या शब्दामध्ये वापरू शकता. क्लासमध्ये त्याला आपण वेगळा शब्द जरूर वापरूया, ठीक आहे. आता मग वार कोणते आहेत, साडेसात ते साडेनऊ असेल तर सोमवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार, आठवड्यातून चार दिवस लाईव्ह क्लासेस होतील. ओके, बाकी ते दोन दिवसानं त्याच्यावर अपलोड होतील. पहा ॲपवर जे असतं ना रेकॉर्डेड, ते दोन दिवसांना अपलोड होतील, याची तुम्ही सगळ्यांनी नोंद घ्यावी, नाहीतर ते लाईव्ह लगेच रेकॉर्डेड तसं नाही, वेळ लागतो, ठीक आहे ना. पेशन्स जरुरी आहे असा. तर आता तुम्हाला थोडक्यात जर म्हटलं तर सगळंच म्हणतं, असं म्हटलं ना, उत्तर लेखन, सराव परीक्षा, लाईव्ह क्लासेस, नोट्स या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मिळून जातील. आणि माझं पर्सनल गायडन्स तुम्हाला असेल, मी शिकवतो, तुम्ही पर्सनली बोलू शकता. ओके, याच्यानंतर इथिक्स पण हेच आहे. आता इथिक्स रेकॉर्डेड का लाईव्ह हे डिपेंड करतं की हां किती जण, म्हणजे ते स्ट्रेंथवर डिपेंड करतं, परंतु हे बॅच असेलच है ना, तोच भाग आहे. पण याच्यामध्ये एक थोडासा बदल तो म्हणजे प्रॅक्टिकल आणि थेरॉटिकल या दोन्ही दृष्टिकोनातून शिकवण्याचा प्रयत्न आहे. आणि याचा वार असेल मंगळवार आणि गुरुवार, ठीक आहे, कारण ते जे चार दिवस सोडून मग याच्यामध्ये तुम्ही इथिक्समध्ये अभ्यास करू शकता. आणि निबंधाचा एक दिवस असेल तो म्हणजे तुम्ही रविवारी कन्सिडर करू शकता. आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त तुमच्याकडून सराव करणे, दहा लेक्चर, दहा ते बारा लेक्चर होतात ते पण आहे, परंतु सराव करणे हा मुख्य उद्देश तुम्ही याच्यामध्ये म्हणू शकता. बाकी सगळ्या गोष्टी पण शिकवल्या जातील थोडक्यामध्ये. तर हा कंप्लीट एल आर पी वगैरे प्रोग्राम तुम्ही म्हणू शकता. आता याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात, म्हणजे वेळापत्रक कसं आहे तर हे तुम्हाला समोर वेळापत्रक दिसते है ना, कधी कधी कोणकोणते क्लास आहेत, म्हणजे नंबर आपण सुरुवात कुठून करतो, paper one lec paper one section बीपासून सुरुवात करतो. तसा हा टाइम टेबल दिसतोय सुमार तुम्हाला है ना, किती वेळ किती लागणार आहे आणि कोणकोणता टॉपिक आहे. याच्या अगोदर म्हणजे तुम्ही लेक्चर होण्याच्या अगोदर अभ्यास पण करून येऊ शकता, ठीक आहे. आणि याच्यावर टेस्ट पण देखील आहेत, म्हणजे कोणत्या कोणत्या सेक्शनवर कोणत्या कोणत्या टेस्ट आहेत हे पण तुम्हाला हा शेड्यूल दिसतोय समोर दिसतोय का. त्याचप्रकारे मग खाली जर तुम्ही गेलात त्याच्यामध्ये तर तुम्हाला हा इथिक्सचा शेड्यूल पाहायला मिळतो. त्याच्यानंतर तुम्ही निबंधाचा बी शेड्यूल पाहू शकता, ठीक आहे. म्हणजे सगळा शेड्यूल आहे, कसं कसं शिकवणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगा है ना, तो म्हणजे फीस किती आहे. फीस कधी बदललेलीच नाही, गेली तीन चार वर्ष झालं है ना. तर ही जशी फीस तुम्ही पाहता तशीच फीस आहे. म्हणजे काय आहे तर साहित्याची पंधरा हजार फीस आहे. जर तुम्ही साहित्य आणि इथिक्स घेतला तर एकोणीस हजार आहे. हे सगळं तुम्हाला ॲपवर पाहायला मिळतं. ॲपचं वेगवेगळं नाव असेल म्हणजे त्याच्यावर तुम्हाला टॅग वेगवेगळे दिसते, तुम्हाला दाखवतो पण आता है ना. तर साहित्य आणि इथिक्स निबंध तिन्ही पण घेतलात तर तुम्ही त्याला चोवीस हजार म्हणू शकता है ना. इथिक्स निबंध घेतलात तर दहा हजार फीस आहे. बाकीचे ही नोट्ससाठी तुम्ही कन्सिडर करू शकता, पर ही फीस वगैरे आहे. परत तोच प्रश्न आहे की सवलत मिळते का, पंधरा हजार फीस आहे, चोवीस हजार फीस आहे, सवलत मिळते का? त्याचं उत्तर आहे हो मिळते, पर फुकट नाही मिळत.
है ना. कारण फुकट दिल्यानं म्हणजे या जगानं सगळं काही गहाण करून ठेवलेलं आहे. आणि म्हणजे किती गोष्टी फुकट होत्या पहा, हवा, पाणी, जमीन, कितीतरी गोष्टी या पृथ्वीवर फुकट आहेत. आपण काय केलं आज? पर प्रदूषण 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 वगैरे म्हणतो, बऱ्याच गोष्टी आहेत. त्याच्यामुळं तुम्ही जर कमवलात तर तुम्हाला ते शिष्यवृत्ती मी जरूर देईन, म्हणजे सवलत जरूर देईन. मग ते कमवायचं कसं हा मुद्दा आहे. तर तुम्हाला तुमची पात्रता सिद्ध करावी लागते. रोजच्या जीवनाच्या आधारित मी तुम्हाला पंधरा प्रश्न विचारले जातात, एक प्रकारची मुलाखत म्हणू शकता. आणि मग त्या प्र पंधरा प्रश्नाच्या अनुसार तुमचे जे उत्तर विचारपूर्वक तर्कसंगत हे सगळ्या दृष्टिकोनातून असतील तर पाच प्रश्नाचे उत्तर दिलात पाच टक्के सूट, सात दिलात तर मग हे समोर जसं जसं तुम्हाला स्ट्रक्चर दिसते है ना, म्हणजे अप टू फिफ्टी पर्सेंट तुम्हाला मिळू शकते. परंतु तुम्ही तुमची पात्रता सिद्ध केली पाहिजे. असं म्हणू नका की मला सूट द्या, मी पात्रता सिद्ध करतो, मला सूट द्या असं म्हणलास तर जास्त चांगलं वाटेल. ठीक आहे, उगाच ते म्हणायचं नाही त्याच्यामध्ये तसं. ठीक आहे, अगोदरच बरोबर Fees आहे पंधरा हजार आणि मार्केटपेक्षा तुम्ही बी विचार करू शकता. हा ना, ते कॉम्पिटेटिव्ह लोकांसाठी असं म्हणू नका की त्या मोठ्या संस्थामध्ये आठ हजार आहे, चार हजार आहे, त्यांना ते परवडतं है ना. इथं एका व्यक्तीला ते सगळं करायला परवडत नाही, तरी पण इफेक्टिव्ह Fees तेवढी आहे. याच्यामध्ये बी जर कमी पाहिजे असेल तर स्वतः पात्रता सिद्ध करा, मी शंभर टक्के तुम्हाला देईन. ओके, काही प्रॉब्लेम नाही. ठीक, तुम्ही पात्रता सिद्ध केल्यास मला काय प्रॉब्लेम आहे. ओके, तर हे आचारसंहिता थोडेसे नियम वगैरे बाबा मायक्रोसॉफ्ट टीमवर ॲप लाईव्ह क्लासेस होतात त्याच्यामध्ये, ॲपवर तर ते रेकॉर्डेड आणि सगळ्या नोट्स त्याच्यामध्ये असतील, बाकीचे इथं तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर आता इथं Fees इन्स्टॉलमेंटमध्ये भरू शकता का, है ना, तर त्याचं उत्तर आहे हो. कारण ही जी काय ॲप आहे त्या ॲपवर तुम्हाला सेक्शन वाईज बॅच दिसतील. सेक्शन वाईज बॅच घेतल्यानंतर तुम्हाला बरोबर ते इन्स्टॉलमेंटमध्येच पडतं. ठीक आहे, आता मी तुम्हाला ते दाखवतो है ना, ते कसं आहे त्याच्यामध्ये. परंतु हे थोडक्यात माहिती की हां, फीसमध्ये जर सवलत तुम्ही जर घेतली असेल आणि तुम्हाला ती सुद्धा टप्प्यानं भरायची असेल, काय म्हटलं पहा, फीसमध्ये तुम्ही सवलत घेतली, पंधरा प्रश्न मी तुम्हाला विचारले, तुम्हाला दहा टक्के पंधरा टक्के सूट दिली, ती पण तुम्हाला ती इन्स्टॉलमेंटमध्ये भरायची असेल तर ती पण करू शकता. परंतु याच्यामध्ये एकच असं आहे की ती जी काही इन्स्टॉलमेंटमध्ये भरायची ते तुम्ही सवलत ही शेवटच्या टप्प्यामध्ये कट केली जाईल, म्हणजे ती मायनस केली जाईल असं. ठीक आहे, तर समज नसेल तर तुम्ही मला विचारू शकता, परंतु समजून घ्या है ना, जास्त म्हणजे जास्त वेळ कशाला घालू याच्यामध्ये. तर बाकीच्या गोष्टी याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. ओके, तर थोडक्यात तुम्हाला काय कळलं की ही जी बॅच आहे अनाऊन्स झालेली आहे एकवीस जुलैपासून सुरुवात होत आहे. कधीपासून? एकवीस जुलैपासून तुम्ही ही बॅच पाहू शकता. ओके, तर इथं जर तुम्ही गेलात म्हणजे ॲपवर जर गेलात तर दोन हजार सव्वीस असं एक तुम्हाला त्याच्यामध्ये कॅटेगरी दिसते. ठीक आहे, तर दोन हजार सव्वीसमध्ये जर गेलात, सपोज इथं आहे दिसते पहा, समोर दिसते ना, ही वेबवर आहे, तुम्ही ॲपवर गेल्यास तुम्हाला तिथं पाहायला मिळते. सव्वीसवर गेलात तर तेव्हा तुम्हाला डिफरंट हे दिसते, सेक्शन दिसतात पहा, जसं की इथं इनलाइटमेंट बॅच. ठीक आहे, तर ही काय आहे तर तिन्ही पण course Marathi literature, ethics, essay वगैरे तुम्ही म्हणू शकता. तशी ही इन काय इनरिचमेंट बॅच आहे, ज्याच्या Ethics आणि येस सॉरी Ethics आणि marathi literature आहे. हां, तर अशी बॅच तुम्ही याच्यामध्ये म्हणू शकता. आणि याच्यानुसार मग ती मराठी लिटरेचरची तुम्हाला बॅच पाहायला मिळते, marathi literature complete course म्हणून. मग तिथं जाऊन तुम्ही ही बॅच वगैरे घेऊ शकता. ठीक आहे. तर शाळेत पुढं हां दिसते पहा, आलं है ना. त्याच्यानंतर हे समोर दिसते पहा, इथे एक तुम्हाला सेक्शन दिसते, पेपर वन सेक्शन बी है ना. हा को सेक्शन कोर्स आहे, म्हणजे ज्याला असं वाटतं की मला आता ही सेक्शनमध्ये घ्यायचे किंवा मला इन्स्टॉलमेंटमध्ये फीस भरायची, तर त्यांनी असे सेक्शन वाईज बॅच घ्यायचे. सेम फॉर्म्युला असेल, तुम्हाला काहीच त्याच्यामध्ये कमी जास्त नाही मिळणार, सगळंच त्याच्यात मिळतं. फक्त तुम्हाला ॲज पर your काय म्हणतात की कन्व्हिनियन्सनुसार इन्स्टॉलमेंट भरायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही बॅच कन्सिडर करा, है ना. आता ही सेक्शन बीचीच आहे फक्त, कारण तेवढीच सुरू आहे सध्या. मग जेव्हा ही संपल किंवा दुसरी होईल तेव्हा तुम्ही ती परचेस करायची अशा प्रकारे, म्हणजे तुम्ही कन्फ्यूज होणार नाही की कुठली अगोदर घेऊ. ओके, तर अशाच प्रकारे हा तुम्हाला कंप्लीट कोर्स दिसतोय पहा इथं, है ना. Marathi literature lecture revision practice complete course, हा चौदा हजार पंधरा हजाराचा जो कोर्स आहे. तर अशा प्रकारचं हे सेक्शन वाईज जाऊन तुम्ही तुमची जी बॅच आहे ती कन्सिडर करा, तुम्हाला जे पाहिजे ते घेऊ शकता, है ना. तर म्हणजे तिन्ही पण कोर्स घ्या, एक कोर्स घ्या, दोन कोर्स घ्या, सेपरेट घ्या, सेक्शनमध्ये घ्या, तुमच्या सवलतीनुसार सगळ्या गोष्टी करण्याचा इथे एक थोडासा अट्टहास आहे असं म्हणू शकता. तुम्ही म्हणसाल की सर फुकट तर काही देत नाही, उगाच बोलू नका बिना कामाच्या गोष्टी <laughs> म्हणता तुम्ही, है ना, मी समजू शकतो. ठीक आहे. आता याच्या व्यतिरिक्त काही डाऊट असतील तर तुम्ही जरूर विचारा, है ना. कॉल करा पंच्याण्णव अकरा दोनशे ब्याऐंशी एकशे सत्त्याऐंशी या नंबरवर. ठीक आहे. तर मग एकवीस जुलैपासून आपण सुरुवात करूया आपलं marathi literature course, है ना. आनंदानं हसत खेळत सगळा अभ्यास करायचा प्रयत्न करूया, है ना. जे पाहिजे तुम्हाला ते मिळवायचा प्रयत्न करूया. मग आता थोडक्यात माहिती समजली असेल, एवढं तर समजलं ना, एकवीस जुलैपासून बॅच सुरू आहे. बाकीची तुम्ही माहिती याच्यामध्ये पाहू शकता. तर है ना, Fees कळली, डेट कळली, वेळ कळला, वार कळले, कळले का नाही? कळले ना? ठीक आहे. काय काय म्हटलं बा, फी म्हणजे पहिलं सुरू तर डेट कळली, म्हणजे कोणत्या दिवशी कोणते क्लासेस आहे हे कळलं असेल तुम्हाला, वेळ कळला असेल, त्याच्यानंतर मग याची Fees कळली असेल, तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकता सगळं. सवलत मिळते का? सवलत पण मिळते, है ना. तर ती इन्स्टॉलमेंटमध्ये Fees भरू शकता का? इन्स्टॉलमेंटमध्ये भरू Fees भरू शकता. ओके, एवढं तर माहिती कळले. ठीक. याच्या पलीकडे जर पाहायचं असेल तुम्हाला, जर चेक करायचं असेल की marathi literature घ्यायचं का नाही काय वगैरे, जर कन्फ्युजन वगैरे असेल तर तुम्ही तरी पण कॉल करू शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारची ही छोटीशी माहिती है ना, कमी शब्दामध्ये सांगायचा लवकर प्रयत्न केला तरी पण जर जास्त वेळ झाला असेल तर करू काय शकतो मी, सांगा, है ना, सांगा मी काय करू. आता तुम्ही काही करू नका म्हणा सर, एकवीस जुलैपासून तुम्ही क्लास घ्या. ठीक आहे. तर घ्यायला सुरुवात करूया एकवीस जुलैपासून क्लास, भेटूया आपण त्या क्लासमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा आणि मग anokhi life पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.